आदिशक्ती मुक्ताबाई सद्गुरु महाराज, सद्गुरु नारायण महाराज की जय.
देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ वदने तुझे मंगल नाम, हृदय अखंडित सर्वथा.
नामा म्हणे केशी राजा केला रे मसाल माझा. सर्व
सर्वदा
आज तुझे पंढरीनाथा. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले ते पुरे देवे देवा पुढे उत्तरे.
करा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे करा.
करा
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
झाली समाधान तुमचे चरण.
उठाविसी मना एक नाही नारायण.
गुरुवारी चौपणे तेथे सापडले.
आता उठाविसी मना एक नाही नारायण.
तुका म्हणे भोग केला निवारे.
आता उठाविसी मना एक नाही नारायण.
करोनी आरती चक्रपाणी ओवाळती.
पुरला नवस
महापाऊस करा पुत्रवंत तुम्ही बाळा.
पुरला नवस धन्य काळा दिवस.
तुकावा हे टाळी होता सन्निध जवळी.
पुरला नवस धन्य काळा दिवस.
प्रेम प्रेम आरती गोविंदाची आरती.
धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
काळा प्रौढाने मुखा परमानंद.
धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे देखोनी राहिलो तटस्थे.
धन्य ते लोचन.
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई.
देवाचे जननी
ब्रह्मा विष्णू शिव रूपासी जाणे.
ज्ञान प्रकटले.
भगनी मुक्ताबाई ब्रह्म चिंतने.
अवतार धरोनी जगोधरे.
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई.
देवाचे जननी
तापी तटवासी चांगदेव.
बोलून त्यासी दिसले वैभव.
योगाची ती उर्मी सोनी सर्व.
नित्य
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई.
देवाचे जननी
निरंजनी वीज षडाक्षरी पायी.
वानुजे ते अदृश्य होई.
जगदार स्वरूपे वाहे तव ठाई.
ते अधिष्ठान झाले मुक्ताबाई.
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई.
महादेवाचे चरणी वंदन माई. जय देवी जय
शुभ वैशाख मास दशमीची
गुप्त होते माते पुण्यभूमीची.
तेथे प्रेमळ वैष्णवांसाठी कीर्तनी. आज देवी जय देवी मुक्ताबाई. घालीन लोटांगण एका चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद कोटी आणि वाक्य म्हणे हो. जगत्रय जननी मुक्ताबाई माते,
कृपा वरदास्ते मदवरी.
आदिनाथ अनुग्रह नाथा दिला.
हस्त ठेविला मस्तकी तुमच्या.
माळवीला केली जगी ख्याती मिरवली,
तयाची हरिली 64 कळा.
कळा पासष्टावी ज्ञान देवे दाविले.
ममता.
चांग देव शरण काया वाचा मने,
एका जनार्दनी म्हणे तैच्या परी.
आदिनाथ अनुग्रह नाथा सिद्धला.
ते हस्त ठेविला मस्तकी तुमच्या.
मागणे ते एक तुझ प्रती आहे,
आणि तुझे काही न मागे तुझ.
या संतासी मिरवी हेची मजदे.
तुझे काही न मागे तुझ.
तुका म्हणे आता उदार तू होई,
मज देवी पायी संतांची.
या संतासी मिरवी हेची मजदे. ऐका, गुरुरे बाबा सूचना देतील, त्यानंतर ज्ञानदेव तुकाराम भजन होईल.
आदिशक्ती मुक्ताईंच्या असीम कृपेने आपला दौरा या देऊळगाव राजा बालाजी महाराजांच्या भूमीमध्ये आपण वरुण राजाच्या कृपेने, मुक्ताईंच्या कृपेने व्यवस्थित इथपर्यंतचा प्रवास झाला.
याचा विको कमी बोलू नका,
उद्या सकाळी 6 वाजता इथून आपला पुढील मुक्कामाकरता प्रस्थान होईल. उद्या आपला बुलढाणा जिल्ह्यातील प्रवास संपवून जालना जिल्ह्यामध्ये प्रवेश होईल. महिलांकरता आपल्या संस्थेची एक गाडी आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी आपलं बेडिंग टाकावं. पुरुषांकरता वेगळी डीसीएम आहे, त्याच्यामध्ये टाकावं. कोणी इकडे तिकडे करायचं नाही. आता संध्याकाळी 8 ते 9 आपण संतोष महाराज मनसुटे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होईल. महिलांची व्यवस्था या समोर असलेल्या उपासना धाम इथं केलेली आहे. टाळकरी मंडळी इथं आपल्या राहतील. एक लॉन्स आहे इथून 1 किलोमीटर अंतरावर जवळच आहे अस्मिता लॉन, तिथं सुद्धा व्यवस्था होईल.
हेच ना आपलं.
बहिर्दिशेला म्हणजे स्वच्छता गृह महाराष्ट्र शासनाने जे लावलेले आहेत आपल्या या रोडच्या डाव्या बाजूला, महिलांचे पुरुषांचे वेगळे आहेत, त्याचा वापर करा. पिण्याच्या पाण्याकरता शक्यतो टँकरच्या पाण्याचं पिण्याचा पाण्याचा वापर करा. त्यामध्ये टी शर्ट लागलेल्या प्रमाणित केलेले डॉक्टर वेळोवेळी त्या पाण्याचे रिपोर्ट घेतात, नमुने घेतात आणि ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं चांगलं आहे. सगळ्यांनी वेळेच्या तिथं भोजनाची व्यवस्था आहे. भोजन व्यवस्था झाल्यानंतर 8 वाजता कीर्तन होईल.
थांबा थोडं, थांबा.
सकाळी 6 वाजता पुढील मुक्कामाकरता आईसाहेबांचं प्रस्थान होईल.
रथ थांबा, थांबा, रथ. हो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री आदि शक्ती मुक्ता सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
टाळकरी मंडळी आणि पुरुष मंडळींना विनंती आहे, इथं बाजू.